श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताईंचा हा क्वेश्चन होता आणि बरेच दिवस झाला कमेंट येत होत्या, ताई किती व्हिडिओ टाकल्यानंतर चॅनेल मॉनिटाईज होतो किंवा किती दिवसात चॅनेल आपला मॉनिटाईज होतो, किती म्हणजे त्यासाठी किती व्हिडिओ टाकावे लागतील आम्हाला, किती व्ह्यूज पाहिजेत शॉर्ट्स व्हिडिओला, असं बऱ्याच काय काय यूट्यूबच्या संदर्भात प्रश्न असतात. मी व्हिडिओमध्ये सांगितलेले असतात तरी सुद्धा तुमचे उत्तरे येत असतात. ठीक आहे, त्या संदर्भातच मी तुम्हाला व्हिडिओमधून माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर किती व्हिडिओ टाकल्यानंतर आपला चॅनेल मॉनिटाईज होऊ शकतो, तर सांगायचं असं की म्हणजे दोन हजार सोळा सतराला त्यावेळेला काय झालेलं, यूट्यूबवर कोणताही व्हिडिओ टाका लगेच व्हायरल व्हायचा. त्यावेळेला एवढं कॉम्पिटिशन नव्हतं. पण आत्ता ह्या दोन वर्षात एवढं कॉम्पिटिशन वाढलंय आणि आत्ता हल्ली तर या वर्षी तर एवढं कॉम्पिटिशन वाढलंय की त्यामध्ये आपल्याला टिकून राहिलं पाहिजे. आणि टिकून राहण्यासाठी काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगते. किती व्हिडिओ आता चॅनेल ग्रो होण्यासाठी किती व्हिडिओ पाहिजेत हे कोणताच यूट्यूबर कितीही त्याला यूट्यूबची माहिती असू द्या तो सुद्धा सांगू शकत नाही. कारण कोणता व्हिडिओ कधी व्हायरल होईल, किती लोकांना तुमचा पटेल हे कोणीच सांगू शकत नाही. त्यामुळं जर तुमचा एखादा पहिलाच व्हिडिओ तुम्ही टाकला आणि तो जर जबरदस्त असला तर त्यातच तुमचा चॅनेल मॉनिटाईज होऊ शकतो. झालेलं आहे काही यूट्यूबरांच्या बाबतीत असंच झालेलं आहे. पहिल्या चार ते पाच व्हिडिओमध्ये चॅनेल मॉनिटाईज झालेला आहे. पण काही आपण लहान यूट्यूबर आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात, त्यामुळे आपला चॅनेल ग्रो व्हायला वेळ लागतो. आता आपल्याला तुम्हाला कोणत्या विषयाचा टॉपिक निवडायचा आहे त्या विषयावर कमीत कमी तीस ते पस्तीस व्हिडिओ आधीच तयार ठेवा. ठीक आहे, व्हिडिओ आपण एवढं आपल्या मोबाईलला मेमरी नसते तर काय करायचं, मग एवढा स्पेस नसतो व्हिडिओ एडिटिंग करून ठेवायला. एक विषय तरी तयार ठेवा बाबा, चार पाच तरी, की व्हिडिओ टाकत राहायचे एक सुरुवातीला. आणि यूट्यूबमध्ये आता बऱ्याच ताईंना नवीन सुरुवात करायची किंवा नवीन सुरुवात आहे, मी चॅनल चेकिंगचं काम करते, तुम्हाला पण माहिती आहे. मग मी आता बऱ्याच ताईंच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेली आहे. तर काय होतंय, तुम्ही कुठलेही दोन मिनिटाचे तीस सेकंदाचे असे सुरुवातीचे व्हिडिओ आहेत, कसं यूट्यूबमध्ये तुमचे व्हिडिओ चालणार आता तुम्हीच सांगा. कारण एवढं आता तुम्हाला ज्या जो विषय यूट्यूबवर मांडायचा आहे त्या विषयावर आधीच यूट्यूबवर एवढ्या मोठमोठ्या लोकांनी एवढे म्हणजे छान छान विषय मांडलेले आहेत, त्या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे. मग त्याच्याबरोबर आपला व्हिडिओ कसा चालणार हे पण लक्षात घ्या. मग त्यांच्या व्हिडिओ बरोबर आपला व्हिडिओ थोडाफार तरी चालला पाहिजे. यासाठी काय केलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही विषय निवडताना असा निवडा, तुम्हाला जे स्वतःला वाटतंय ना ते मांडायचा प्रयत्न करा. त्यानंतर टायटल, थंबनेल, डिस्क्रिप्शन बॉक्स, नंतर हॅशटॅग कसे द्यायचे, व्हिडिओ एडिटिंग कसा करायचा, व्हॉइस, आपल्या आवाजामध्ये कॉन्फिडन्स पाहिजे. सुरुवातीला कोणालाच नसतो, हळूहळू येईल, पण तुम्ही प्रयत्न करा. सगळ्या गोष्टी प्रॉपर पाहिजे, तीन मिनिटाच्या पुढे व्हिडिओ पाहिजे, थंबनेल अट्रॅक्टिव्हच पाहिजे की लोकांनी बघितलं की पटकन व्हिडिओवर क्लिक केलं पाहिजे, त्याच वेळेला तुमचा चॅनेल पुढे जाणार, अन्यथा असंच हळूहळू दोन दोन वर्ष लागणार. आणि या कॉम्पिटिशनमध्ये टिकायचं आहे ना तर तुम्हाला कमीत कमी तीस ते पस्तीस व्हिडिओ तुमचे टार्गेट ठेवायचं, एक दिवस आड करून तर एक दिवस आड करून किंवा डेली तर डेली, असं स्वतःला एक प्रॉमिस घ्यायचं, व्हिडिओ टाकायचं काम करायचं, टायमिंग वेळ टायमिंग किंवा दिवस अजिबात चुकवायचा नाही, त्यामध्ये टाका. आता ठीक आहे, तुम्ही एक सत्तर ऐंशी जरी व्हिडिओ टाकले यूट्यूबवर, तुमचं पूर्ण टार्गेट असेल शॉर्ट्स किंवा लॉंग ह्या दोन्हीतलं एक डिसाईड करून तुम्ही व्हिडिओ टाकत राहा. तुम्ही कुठं चुकू नका, यूट्यूब तुम्हाला कुठं चुकवा चुकवणार नाही. यूट्यूबच्या अल्गोरिथममध्ये जर तुमचा चॅनेल बसला तर यूट्यूब तुम्हाला एवढे पुढे पाठवेल, कारण अल्गोरिथमच्या लक्षात येतं की हा व्हिडिओ व्यवस्थित टाकतोय, डेली टाकतोय, एक दिवस आड किंवा एक दिवस आड करून टाकतोय, टायमिंगमध्ये टाकतोय, ह्याच्या व्हिडिओवर व्ह्युजर येऊन व्हिडिओ बघतायत, क्लिक करतायत, मग त्यावेळेला यूट्यूब तुम्हाला अजून चान्स देत असतं, व्हिडिओ पुढे पाठवत असतं. त्यामुळं तुमचा चॅनल लवकर ग्रो व्हायला मदत होती. यामुळे तुम्हाला मी सांगत असते की टायटल, थंबनेल, डिस्क्रिप्शन या गोष्टीवर जास्त लक्ष द्या. नंतर हॅशटॅग टाकायचे, कीवर्ड टाकायचे, त्यामुळं आपला चॅनल सर्चिंगमध्ये येतो. व्ह्यूज का येऊन थांबतात तर चॅनलला आपण या गोष्टी केलेल्याच नसतात, त्यामुळं सगळ्या या गोष्टी व्यवस्थित शिकून घ्या तरच तुमचे व्हिडिओ टिकू शकतात. कारण कोणताही विषय तुम्ही घ्या, त्या विषयाच्या संदर्भात आज यूट्यूबवर जवळजवळ शंभर ते दीडशे व्हिडिओ आहेत. मग त्या कॉम्पिटिशनमध्ये आपण टिकून राहिलं पाहिजे, तसं आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही थंबनेल, टायटल हे व्यवस्थित नाही दिलं, चॅनल जर व्यवस्थित व्हिडिओ एडिटिंग करून नाही ना टाकले तर तुम्हाला एक एक दोन दोन वर्ष मेहनत करावी लागणार, पर्याय नाही. कारण पाठीमागनं लोक काय करायला लागलेत, आधी या सगळ्या गोष्टी शिकायला लागलेत, बाबा यूट्यूबसाठी काय काय गरजेचं आहे ते व्यवस्थित शिकायला लागलेत आणि मगच चॅनल खोलायला लागलेत. आपलं काय होतं, आज आपण यूट्यूब चॅनल चालू करतो, उद्या एक व्हिडिओ टाकतो, चार दिवसाचा गॅप देतो, परवा परत एक चार दिवसांनी एक छोटासा एक दोन मिनिटाचा व्हिडिओ टाकतो, त्यानंतर कधीतरी असं व्हिडिओ टाकत असतो. किंवा जुना चॅनल जो चार पाच वर्षापूर्वीचा जुना चॅनल आहे, मग ठीक आहे आता माझ्या मनात आले तर मी आता इथून पुढे व्हिडिओ टाकतो, असं करू नका ना. हे बघा, यायचंय तर प्रॉपर सगळी माहिती घ्या, बऱ्याच व्हिडिओतून तुम्हाला दिली जाते किंवा बऱ्याच तुम्ही दुसऱ्यांचे पण व्हिडिओ बघता यूट्यूबच्या संदर्भात, माझ्या एकटीचे बघत नाहीत हे मला सुद्धा माहिती आहे.
तुम्ही फक्त व्हिडिओ बघायचं काम करू नका. त्या व्हिडिओतून आपण काय शिकलो तुम्ही लिहून ठेवायला शिका. ठीक आहे, आजचा व्हिडिओ मी टाकला, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगितलं, तुम्हाला तुमचा यूट्यूब चॅनल ग्रो करायचा असेल तर असं कोणतीही ट्रिक किंवा टिप्स नाही, त्यासाठी तुम्हाला स्वतःला thumbnail, title, description, video editing यावर काम करावं लागेल. आणि चॅनल किती दिवसात ग्रो होतो हे कोणीच सांगू शकत नाही, किती व्हिडिओ टाकावे लागतात हे सुद्धा कोणी सांगू शकत नाही. ते सगळं तुमच्या व्हिडिओवर डिपेंड आहे, तुमच्या कंटेंटवर डिपेंड आहे, तुम्ही लोकांना किती व्यवस्थित पटवून सांगताय त्यावर सगळं डिपेंड आहे. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. अशा ज्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे पॉईंट असतात ना ते लिहून ठेवायला शिका, म्हणजे तुम्हाला ना याचा उपयोग पुढे व्हिडिओ बनवताना किंवा कोणत्याही गोष्टीला होऊ शकतो. मग सारखे सारखे व्हिडिओ बघायला लागत नाही. मी स्वतः मी एक वही घातलेली आहे, मी ज्या मी मी सुद्धा दुसऱ्यांचे व्हिडिओ बघते. मी असं म्हणत नाहीये की माझी ही सगळी माहिती आहे, मला त्यामध्ये जे इंटरेस्टिंग वाटतं बाबा हे लोकांना सांगायचं गरजेचं आहे ते मी पटकन लिहून घेते, का तर आपल्याला ते सांगता येतं. मग तुम्ही सुद्धा ह्या गोष्टी करा. आपण या व्हिडिओमधून काय शिकलो हे लिहून ठेवायला शिका. थोडंसं थोडासा निष्कर्ष, सारांश असतो ते तो लिहायचा, यामुळे बऱ्याच आयडिया तुम्हाला मिळतील. तुम्ही सगळ्यांनी छान छान व्हिडिओ बनवा आणि लवकर यूट्यूबमध्ये सक्सेस व्हाल ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.